नमस्कार, Namratas kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. दर टायमाला आपल्याला प्रश्न पडतो की नाश्त्याला काय बनवायचं, पाहुणे आले तरीही आणि पाहुणे नाही आले तरी घरच्यांसाठीही. तर आज आपण दरवेळेस समोसे आणि भजीपाव खाण्यापेक्षा नवीन काहीतरी नाश्त्यासाठी बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी ओले वाटाणे घेतलेले आहेत, चार हिरव्या मिरच्या, आलं आणि आठ ते दहा कळ्या घेतलेल्या आहेत लसूणच्या. हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आणि एक मोठा बाऊल मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच्यात आपल्याला दोन चमचे सफेद तीळ घालायचे आहेत आणि तीन टेबलस्पून मी ह्याच्यात रवा घेतलेला आहे. बारीक जाडा कुठलाही रवा चालेल. एक चमचा जिरे घातलेले आहे व चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपण. आणि आपण जो हिरवा वाटाणा वाटून घेतलेला ते मिश्रण ह्याच्यात घालायचं आहे. मोहनसाठी ह्याच्यात दोन ते तीन टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम वगैरे काही करायची गरज नाही आहे. आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात थोडंसं जर लागलंच तर थोडंसं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया. हे बघा, जास्त न पातळ आहे ना जास्त घट्ट आहे. आता ह्याची आपण एक पोळी लाटून घेऊया. पोळी जरा जाडसरच लाटायची आपल्याला. तुम्ही ही रोल्स बनवून बघा, फार टेस्टी लागतात खायला. तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता व आयत्या वेळेसही तुम्ही खाऊ शकता. बघा, जाड अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण जे सफेद तीळ घेतलेले ते वरती आणि चपातीच्या खाली अशी दोन्ही बाजूला आपण लावून घ्यायचे आहेत. पिठात आपण पीठ मळताना तर घातलेलंच आहे तीळ, पण वरतून पण असं लावायचं, छान लागतं. आपली चांगली पोळी लाटून झालेली आहे. आता ह्याला आपण असे कट करून घेऊया आणि ह्याचे रोल्स करून घेऊया. पातळ जाड जाड कसेही तुम्ही ठेवू शकता. छान असे रोल करून घेऊया. बघा, मस्त असे रोल झालेले आहेत. तुम्हाला पातळ हवे असतील तर तुम्ही पट्टी अशी मध्ये कापून अर्धे अर्धे करून रोल करू शकता. तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यात आपण हे रोल्स सोडूया आणि स्लो गॅसवर तळून घेऊया. जास्त फास्ट ठेवू नका, नाहीतर नंतर मग हे एकदम नरम होऊन जातील रोल्स. स्लो गॅसवर छान असे गोल्डन फ्राय करून घ्या. मग छान असे कुरकुरीत होतात. हे बघा, तुम्हाला एक तोडून दाखवत आहे मी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.